हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा आहे आपल्या दसऱ्यातील साफसफाईचा किचनचा जी क्लिनिंग करताना काढलेला थोडासा व्हिडिओ. तर इथे की मी काय केलेलं आहे, किचनची सर्व म्हणजे साफसफाई करण्यासाठी काढलेली आहे. त्यामध्ये हा सर्व म्हणजे पसारा सगळीकडे पडलेला आहे आणि कपडे वगैरे मी बाहेर काय केलेले आहेत, धुवून टाकलेले आहेत. आणि त्यामध्येच जास्तीचा पसाऱ्याची भर म्हणजेच ह्यांनी आणलेली आहे भाजी विकण्यासाठी, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहे. आणि कपडे वगैरे सर्वात अगोदर मी काय केले, धुवून घेतले आणि ते वाळेपर्यंत घरातले जो पण आपल्या किचनमधला पसारा आहे, भांडी वगैरे भरण्या वगैरे ज्या पण आहेत त्या स्वच्छ करून घेत आहे. तर त्या स्वच्छ करेपर्यंत कपडे बाहेरचे आणि थोडंफार ज्या पण थोड्या थोड्या वस्तू होत्या ना त्या काय केलेल्या आहेत, वाळण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर थोडं थोडं का होईना पण त्याला ऊन द्यावं म्हणलं, आणि कारण आता जे पण जास्तीच्या वस्तू आहेत वाळवण्यासाठी त्यानंतर ठेवणार आहे, कारण सगळीकडे आता सगळ्यांची कपडे आणि भांडी चालू आहे, त्यामुळे पाणी वगैरे येतं, कधी आभाळ येतं, तर त्यामध्ये सर्वांना कपडे वाळू घालण्यासाठी जागा पाहिजे. तर त्यासाठी जे जास्तीचं वाळवण आहे ते मात्र मी बाहेर नाही टाकलेलं आहे. थोडंसं होतं ते भिंतीवर ठेवलेलं आहे वाळवण्यासाठी. आणि ते सर्व भांडी वगैरे माझे घासून झालेले आहेत. घासून झाली की लगे हात मी काय केलेले आहेत, तिथला पसारा कमी करण्यासाठी थोडे थोडे करून पुसून घेतलेले आहेत. जेवढं धुणं घासणं गरजेचं आहे तेवढंच पुसून ठेवणंसुद्धा गरजेचं आहे, कारण काय होतं, कडक उन्हामध्ये ठेवलं, जिथे आपल्याला मोकळी जागा आहे तिथं आपण भांडी घासून उन्हामध्ये ठेवतो, ते पटकन वाळून जातात आणि मग ते कडक वाळलेले ह्याच्यामध्ये धान्य आपलं जे पण घरातलं साहित्य आहे ते भरून ठेवण्यासाठी चांगलं राहतं. आणि जे पण आपण घरामध्ये सुकवतो त्यामध्ये थोडासा थोडा तरी पाण्याचा थेंब वगैरे एखाद्या साईडला आजूबाजूला राहतो, तर ते पुसून घेणं जरुरी असतं आपल्याला, कारण तोच एखादा पाण्याचा थेंब आपल्या साहित्याला जर लागला तर ते सर्व साहित्य खराब होऊन जातं. मग ते कुठलंही असू द्या, मसाल्याचे पदार्थ असू द्या किंवा डाळी असू द्या किंवा कुठलं कडधान्य असू द्या, कुठलंही साहित्य जरी असेल ना तर खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. भले तुम्ही त्याच्यामध्ये काहीही ठेवा, मग शेंगदाणेसुद्धा ठेवले ना तर ओल्या ह्याच्यामध्ये खराब होतात लवकर.
आणि तसेही शेंगदाणे जास्त प्रमाणामध्ये काय होतात, ओलेच येतात विकायला. तर शेंगदाणे हे आपल्याला आणलं की वाळून वगैरे ठेवावंच लागतात. आणि आपण लगेच जास्तीचे जर आपण एक दोन चार महिन्याचं जर सामान आपल्याकडे एक्स्ट्राचं असेल तर त्याची खूप काळजी घ्यावी लागते. आणि जे पण मंथली असेल तर ते बघू बघूस तर आपला महिना होऊन जातो आणि महिन्याचं सामान जे आहे ते उडून जातं. त्यासाठी जास्त तसदी घेण्याचं काम नाही आहे, पण ज्या पण जास्त वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला खूप काळजीपूर्वक ठेवाव्या लागतात, नसता त्या किडा लागतो किंवा जाळी वगैरे पडतात. तर इथं काय केलेलं आहे, मी सर्व भांडी वगैरे जी आहेत ते पुसून घेतलेले आहेत. आणि बऱ्यापैकी माझं म्हणजे घासणं आणि पुसणं जो, आणि परवाच्या दिवशी कलर वगैरे दिला त्या दिवशी मुलं होते, मुलगा मदतीला होता, पण आज मात्र कोणीच नव्हतं. त्यांना मागच्या घरामध्ये जो पण मी पसारा टाकला तो पसारा पाहूनच तू लवकर आवरून घे म्हणून बाहेर निघून गेले होते दोघंही. तर चला असो, भांडी वगैरे झाली की मी लगे हात काय केलं आहे, किचनसुद्धा साफ करून घेतलेलं आहे. कारण आपल्याला मला ह्यावेळेस किचनवरती पसारा नव्हता ठेवायचा, पण तरीही किचन लगे हात क्लीन करून घेतलं की मग किचनची स्वच्छता झाली. तर लगेच मी काय केलेलं आहे बघा, कितीही नाही म्हटलं तरी बी पंधरा दिवसामध्ये पण किती घाण निघते किचनमध्ये. तर सर्व नुसतं पुसून घेतलेलं नाही तर घासून वगैरे घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जास्त कचरा म्हटलं तर तो निघलेला आहे खिडकीच्या स्लाईडमध्ये. तर खिडकीच्या स्लाईडमध्ये कचरा भरपूर निघल्यामुळे ही घाण तुम्हाला दिसत आहे. तर असं साफ करून घेतलेली आहे मी. हा सर्व पसारा आवरेपर्यंत वेळ झालेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. तर इथं स्वयंपाक करायच्या अगोदर मी काय केलं, मुली आले होत्या शाळेतून, तर त्यांना दोघी जणीला दोन कामं दिली होती. त्यांनी हातपाय वगैरे धुवून घेतले, कपडे वगैरे चेंज केले आणि एक जणीला शेपूची भाजी जी आहे ती निसायला सांगितली आणि एक जणीला कोथिंबीर निसायला सांगितली होती, निसून चिरून घ्यायला सांगितलेली आहे. आणि माझं म्हणजे पूर्ण किचनवरचं क्लिनिंग होईपर्यंत त्यांनी दोघींनीही एकीनं भाजी निसून ठेवली आणि एकीनं कोथिंबीर निसून चिरून ठेवलेली आहे. तर चिरून झाले की लगे हात कणिक म्हणजे जी पण कोथिंबीर वड्यासाठी कोथिंबीर निसून घेतली होती ती लगेच तिला त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि हे कालवायला सांगितलेलं आहे तिखट मीठ. म्हणजे मला कोथिंबीरच्या वड्या करून घ्यायच्या होत्या, म्हटलं बऱ्याच दिवस झालं केलेलं नाही इथं, तर चला करूया. तर त्यासाठी तिनं ह्याच्यामध्ये थोड्याशा कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं जे आहे ना ते तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला, राईस आटा जो आपण म्हणतो तो, थोडासा लसूण, जिरे, तिखट मीठ सर्व साहित्य घेऊन व्यवस्थित कणिक जी आहे ती थोडीशी मळून घ्यायची आहे आपल्याला.
तर ते मळून घेण्याचं कामसुद्धा प्रतीक्षानं केलेलं आहे. इथं सुदर्शन आलेलं होतं बाहेरून, त्याला लगेच काम दिलेलं आहे खिचडी करण्यासाठी. तर खिचडीसाठी त्यानं कांदा, बटाटा, टमाटर आणि लसूण वगैरे जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे मी तव्यावरच काय केलेले आहेत, ज्या कोथिंबीर वड्या आहेत त्या आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, ज्या आपण शाडू फ्राय शालू फ्राय म्हणतो ना त्या केलेल्या आहेत, जेणेकरून की हे आपल्या वेट लॉससाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि तळण ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस पण छान कुरकुरीत होतात, पण जास्त प्रमाणामध्ये तेलकट खाण्यात येतं, त्यासाठी म्हटलं नको आपण अशा फ्रायच करून घेऊया. तर त्यासाठी काय केलेले आहेत मी ह्या तव्यावरती फ्राय करून घेतलेले आहेत. ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं तेलाची धार टाकून व्यवस्थित लावून झाकून ठेवून फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलाच्या डब्यामध्ये एक कापड दिसत आहे तुम्हाला थोडंसं लाल रंगाचं. तर तुम्ही म्हणत असाल काय आहे, आजकाल कुणीही नाही वापरत आहे, पण माझी खूप जुनी पद्धत आणि जुनी सवय आहे. खूप लहानपणापासून आमच्या घरी, आजीकडे, सासर सासर घरी आणि आईकडे सुद्धा सगळीकडे तेलाच्या डब्यामध्ये चपातीला लावण्यासाठी कापड वापरतात. आणि ती सवय मला सुद्धा खूप आधीपासून आहे आणि ती सवय आत्तापर्यंतसुद्धा चालूच आहे. मला त्या उलटण्यानं किंवा हातानं तेल लावायला जमतं, पण मी शक्यतो त्याचा वापर कधीच करत नाही. हां, एखाद्या वेळेस जर नाही सापडलं किंवा आपण तळणीचं तेल वगैरे जर ज्यावेळेस आपण वाटीत किंवा कशात वतून ठेवलेलं असेल तर त्यावेळेस मी ते हातानं लावण्याचा प्रयत्न करते. जास्त करून कपड्यानंच लावतो. आणि अजून एक पद्धत आहे बघा आपली जुनी पद्धत म्हटलं तर ती म्हणजे कपडा टाकून चपात्या लाटायच्या किंवा एक कागदाचा तुकडा घेऊन सुद्धा लाटतात. बऱ्याच जणांना ती सुद्धा सवय आहे. आत्ता जास्त नाही कुणाला सवय ती, पण बऱ्यापैकी जुन्या लेडीजांना ही सवय भरपूर प्रमाणामध्ये आहे. ते आत्ता आपल्याला गावाकडे गेल्यावर बघायला भेटते. जास्त करून मला सिटीमध्ये नाही कुठं बघायला भेटली, पण गावाकडे अजूनसुद्धा ती पद्धत आहे. आत्ता मी गेले होते ना गावाकडे, त्यावेळेस आईच्या इथे सुद्धा माझी चुलती काकी वगैरे ज्या होत्या त्यांना बोलवलं होतं चपात्या करायला, तर त्यांनीसुद्धा कपडा टाकून चपात्या लाटत होत्या. तर त्यावेळेस मला आत्ता तुम्हाला सांगताना आठवण झाली म्हणून सांगितलेलं आहे. तर चला असो, ज्याची त्याची पद्धत, ज्याची त्याची आवड आहे आणि ही ही सुद्धा माझी पद्धत आहे म्हणून तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर असो, इथं वड्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, पलटी करून घ्यायच्या आहेत आणि एकदम खरपूस झालेले आहेत बघा. क-, खालून जी भाजलेल्या आहेत त्या एकदम खरपूस प्रमाणामध्ये भाजलेल्या आहेत. दिदू सगळं टाकलंच नाही त्यात तिखट मीठ वगैरे? तिखट मीठ सगळं टाकलंच नाही याच्यात?
तर झालेल्या आहे तिथं वड्या आपल्या तयार. आणि सर्व जे तिखट मीठ वगैरे टाकलेलं आहे का म्हणून pratikshaला विचारलेलं आहे, तर कारण, कारण, अ, वड्याची जी कणिक आहे, जी पण, अ, सर्व साहित्य जे टाकलेलं आहे ते pratikshaनं टाकलेलं आहे. आणि ह्या पै दुसऱ्या ज्या आहेत त्यासुद्धा मी करून घेतलेल्या आहेत. आणि ते काय केलेलं आहे, कडे ह्याच्या कुकरमध्ये मी काय करत आहे, खिचडी टाकत आहे. पण खिचडी टाकण्या अगोदर जे पण हे आपले समोसे होते ना ते खूप दिवसापासून घरात होते, तर म्हटलं चला तळून घेऊया, चार चार हे सुद्धा खाऊन घेतील, तर त्यासाठी हे सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. आणि ते पण कढई न वापरता कुकरमध्येच टाकून घेतलेले आहेत. तर इथे खिचडीसुद्धा मी करून घेतलेली आहे. तर खिचडी कशी केलेली आहे, अ, सर्व साहित्य घेऊन सर्व मटेरियल जसं आपण फ्राय करून घेतो ना तसेच तांदूळसुद्धा फ्राय केलेले आहेत. आणि एकीकडे खिचडी टाकून झाली माझी, आणि दुसरीकडे मी काय केलेलं आहे, लगेच शेपूची भाजी जी आहे ती परतून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपला साधा सोपा आणि सिंपल जो होता तो संध्याकाळचा बेत होता. तर अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे माझा तयार झालेला आहे. आणि ह्याच्यासोबत चपात्या भाकरी वगैरे मात्र मी नाही केलेल्या, कारण चपात्या ज्या होत्या त्या दुपारच्या शिल्लक राहिलेल्या होत्या. तर चला इथं मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.